जाधव संकुल परिसरात राहत्या घरातूनच दिराने चोरले पंधरा तोळे सोनं. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये गेल्या काही दिवसापासून खून, हाणामारी, घरफोडीचे प्रकार सातत्याने सुरू आहेत. त्यातच सातपूरच्या जाधव संकुल परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास घरफोडी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. आरोपीची वहिनी कामावरून घरी आली असता घराचं कुलूप उघडून घरात प्रवेश केल्यावर आपल्या घरात चोरी झाल्याचं त्यांच्या समोर आलं. मात्र घराचं कुलूप न तोडता घरात प्रवेश कोणी केला असा प्रश्न त्यांना पडला. मात्र खिडकीचा एक गज तुटलेला दिसून आला. खिडकीच्या गजांना वेल्डिंग केल्याचं आणि कलर मारल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीने सातपूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. दरम्यान ही घरफोडी घरातल्याच व्यक्तीने केल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हरीश चव्हाण असं या संशयित आरोपीचं नाव आहे. रोलेट या ऑनलाईन जुगार खेळण्याच्या सवयीमुळे घरामधील पंधरा तोळे सोने चोरल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र सातपूर पोलिसांनी अवघ्या तासाभरामध्ये या संशयित आरोपीची कसून तपासणी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान त्यांनी हे चोरलेलं सोनं ज्या सोनाराला विकलं आहे तो देखील सातपूर पोलिसांच्या ताब्यात आहे. दरम्यान राहत्या घरात दिरानेच आपल्या वहिनीचे पंधरा तोळे सोने चोरल्याने या चोरीची सातपूर शहरात चर्चा सुरू आहे.